आणि इथे तुम्ही बघू शकता किती छान टेक्स्चर आलं आहे आपल्या लाडूला. तर एक आपण फोडून बघूया किती अलगद आपला लाडू तुटला जातोय. अगदी छान आपल्या लाडूला अशी जाळी पण आली आहे. अगदी सुंदर असे लाडू आपले तयार झालेत. तर अगदी पावशेर तीळ आणि पावशेर गूळ या प्रमाणामध्ये आपण लाडू बनवलेत. नमस्कार, Kitchen Storyमध्ये मी प्राजक्ता तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण बघणार आहोत संक्रांत स्पेशल असे तीळ आणि गुळाचे लाडू. तीळ आणि गुळाचं अचूक प्रमाण घेऊन आणि पाक कसा बनवायचा त्यामध्ये एक सिक्रेट टीप आपण टाकलेली आहे, तर ती कशी टाकायची आहे हे सगळं आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर मग बघूया आपण. तीळ गुळाचे लाडू बनवण्यासाठी इथे आपल्याला सारखं प्रमाण घ्यावं लागतं. त्यासाठी इथे आपण 2 वाट्या गूळ घेतलाय आणि 2 वाट्या तीळ घेतलंय, म्हणजे किलोच्या प्रमाणामध्ये हे पावशेर तीळ आहेत आणि पावशेर गूळ आहे. इथे 1 चमचा साजूक तूप घेतलंय, एक छोटासा चमचा पाणी घेतलंय, एक वेलची पावडर घेतली आहे छोटासा चमचा भरून आणि अगदी चिमूटभर असा सोडा घेतलाय. तर आज आपण जे लाडू बनवणार आहोत ते एका सिक्रेट टिपने बनवणार आहोत. तर ती टिप हीच आहे की आपल्याला फक्त एक चिमूटभर सोडा लागणार आहे. तो कसा ॲड करायचा किंवा कसा याचा वापर करायचा ते आता आपण बघूया. तर त्यासाठी सर्वप्रथम आपण तीळ भाजून घ्यायची आहे. त्यासाठी इथे मी एक खोलगट कढई घेतली आहे आणि त्यामध्ये आपण तीळ भाजून घेणार आहोत. आता तीळ भाजताना आपला गॅस पूर्ण कमी करायचा आहे आणि तीळ छान एकसारखे भाजून घ्यायचे आहेत. तीळ व्यवस्थित भाजले गेले तरच आपले लाडू खूप छान खुसखुशीत आणि खमंग होणार आहेत. त्यामुळे तीळ व्यवस्थित असे भाजून घ्यायचे आहेत. मोठा गॅस, मध्यम गॅस अजिबात करायचा नाहीये, गॅस हा पूर्ण कमीच ठेवायचा आहे. तर अशा पद्धतीने आपण तीळ एकसारखे भाजून घ्यायचे आहेत. एक 5 ते 6 मिनिटांनंतर आपल्या तिळाचा कलर हा बदलायला लागतो, म्हणजे पांढरे शुभ्र तीळ अगदी त्यांचा ब्राऊन कलर व्हायला लागतो आणि ते खूप छान असे फुलून येतात. तर अशा प्रकारे आपले इथे तीळ भाजून झालेत. मला हे पावशेर तीळ भाजण्यासाठी इथे 7 ते 8 मिनिट वेळ लागला, अगदी कमी गॅसवर. तर इथे बघू शकता किती छान ब्राऊन कलर आलाय आणि असा थोडासा फुलून आल्यामुळे तडतड आवाज येतो तसा आवाजही यायला लागलाय. तर इथे तीळ आपले व्यवस्थित भाजले गेले. गॅस मी बंद करते आणि आपण हे तीळ आता थंड करायला ठेवूया. आता तीळ आपण थंड करून घेऊया, तोपर्यंत आपण गुळाचा पाक बनवून घेऊया. त्यासाठी इथे मी 1 चमचा साजूक तूप घालून घेते. तूप छान गरम झालं आणि त्यामध्ये मी लगेचच 2 वाटी गूळ जो आपण किसून घेतला होता, बारीक करून घेतला होता, तो गूळ इथे ॲड केला आहे. आणि आता गॅस आपण पूर्णपणे कमी ठेवलेला आहे. अगदी थोडाही वेळ आपण गॅस मोठा किंवा मध्यम करायचा नाहीये, गॅस पूर्णपणे कमीच ठेवायचा आहे.
आता बऱ्याचदा काय होतं की गुळाचा पाक चुकतो आणि तेव्हाच लाडू खूप कडक होतात किंवा बिघडतात किंवा चुकतात. तर आज आपण अगदी योग्य गुळाचा पाक कसा करायचा आहे की ज्यामुळे आपले लाडू कडकही होणार नाही आणि खायलाही खूप खुसखुशीत लागतील, ते आज आपण बघूया. तर आता इथे गुळाचा पाक करताना पण ना गूळ जेव्हा वितळतो तेव्हा आपला व्यवस्थित एकसारखं चमच्याने फिरवत राहायचं आहे, ते थोडंही खाली चिकटू द्यायचं नाही आहे. आता मी इथे ना आपलं थंडीमध्ये आपण जे लाडू बनवतो त्या लाडूंचा जो गूळ वापरतात तो गूळ घेतला आहे. मी इथे चिक्कीचा गूळ घेतलेला नाही आहे, कारण चिक्कीच्या गुळाने बऱ्याचदा काय होतं की आपण जेव्हा पाक करायला जातो तेव्हा पाक थोडाही चुकला तर ते खूपच कडक होऊन जातात लाडू किंवा खूप चिकट गूळ असतो तो. तर गूळ आपण असा व्यवस्थित छान, तर इथे बघू शकता तुम्ही गूळ किती छान वितळला आहे. यामध्ये आपण आता लगेचच एक छोटासा चमचाभर पाणी घालून घेणार आहोत. आता जेव्हा आपण गूळ शिजवत असतो तेव्हा आपण कंटिन्यू त्याला एकसारखं फिरवायचं आहे, जेणेकरून तो चिकटायला नको. आणि गूळ जसा जसा शिजत जातो तसा तसा हलका होतो, त्यामुळे तो व्यवस्थित असा शिजवून घ्यायचा आहे. तर इथे बघू शकता आपल्या गुळाच्या पाकाला छान असे बबल आलेत, म्हणजे गूळ आपला व्यवस्थित शिजला गेला आहे. त्यामध्ये आता लगेचच मी एक चमचा वेलची पावडर आणि अगदी चिमूटभर असा सोडा ॲड करून घेणार आहे आणि छान हे मिक्स करून घ्यायचं आहे. असा व्यवस्थित आपला गुळाचा पाक तयार झाला आहे, थोडासा कलरही चेंज झाला आहे. तर इथे एका छोट्या वाटीमध्ये मी पाणी घेतलं आहे, त्यामध्ये आपण चेक करूया आपला व्यवस्थित पाक तयार झाला आहे का. तर इथे बघू शकता तुम्ही छान असा याचा बॉल तयार होतोय लगेचच, म्हणजे जेलीसारखा गूळ मोकळा राहत नाहीये. तर यामध्ये आपण लगेचच तीळ ॲड करून घेऊया. आता मी गॅस बंद करून घेते आणि छान हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
तर अशा पद्धतीने तीळ आणि गूळ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि आपल्याला आता लगेचच याचे लाडू वळून घ्यायचे. तर याच्यावर मी एक प्लेट ठेवते जेणेकरून हे थोडंसं गरम राहील. आणि आता आपण एक पोहे खाण्याचे जे चमचे असतात त्या चमच्याने थोडं थोडं करून तीळ आणि गूळ हे जे मिश्रण आहे एका प्लेटमध्ये काढून घेऊया. त्या प्लेटला इथे मी अगोदर तेल लावून घेतले. अशा पद्धतीने तेल लावून घ्यायचं आहे आणि यामध्ये आपण चमच्याच्या साहाय्याने अगदी थोडं थोडंसं मिश्रण त्यामध्ये पटपट घालून घ्यायचं आहे, कारण हे गरम गरम आहेत तेव्हाच आपल्याला पटकन वळले जातात, त्यामुळे हे मिश्रण तसं ॲड करून घ्यायचं त्याच्यामध्ये. हे असं केल्यामुळे आपल्या हाताला जास्त चटके बसत नाही आणि या मिश्रणाचा अगदी सारख्या प्रमाणात लाडू वळला जातो. आता आपण हे जे मिश्रण काढून घेतलं होतं या मिश्रणाचे आपण लाडू वळून घ्यायचे. तर आता हे अगदी गरम आहे, तर अशा प्रकारे आपण लाडू वळून घ्यायचे. तर आपल्या हाताला थोडासा पाण्याचा हात लावायचा आणि त्यानंतर लाडू एकसारखे असे वळून घ्यायचे. आता सोडा घातल्यामुळे आपल्या लाडूंना खूप छान अशी जाळी पडते आणि खूप छान खुसखुशीत असे लागतात. त्यामुळे ही सिक्रेट टिप तुम्ही नक्की यूज करून बघा आणि लाडू बनवून बघा, खूप छान लाडू होतात, अजिबात हाताला चटका बसत नाही, इतके छान लाडू तयार होतात. अशा प्रकारे मी सर्व लाडू वळून घेते आता. तर अशा प्रकारे मी इथे सर्व लाडू आपले बनवून घेतले. काही लाडू मी छोटे बनवलेत आणि काही लाडू मोठे बनवलेत. तर मिश्रण गरम आहे छान आणि गरम असल्यानंतर लगेचच लाडू वळले जातात. फक्त आपल्या हाताला थोडासा पाण्याचा हात लावायचा आणि लाडू वळून घ्यायचे. चमच्याने आपण मिश्रण लगेचच काढल्यामुळं खूप पटकन गोळा तयार होतो, फार काही वेळ लागत नाही. तुम्ही इथे बघू शकता अशा प्रकारे अगदी लगेचच लाडू तयार होतात. आता बऱ्याचदा काय होतं की गूळ आपला वेगळा वेगळा असतो, त्यामुळे गुळाचा पाक चुकतो किंवा कधी कधी खूप असं मिश्रण सगळं आपण प्रोसेस केल्यानंतर अगदी असं कोरडं किंवा सुटसुटीत वाटतं, एकजीव असं वाटत नाही. तर त्यामध्ये अगदी थोडासा एखादा चमचा पाणी घालायचं आणि ते मिश्रण छान पुन्हा एकदा गरम करून घ्यायचं आणि त्यानंतर लाडू वळायचे, असंही होतं. आणि विशेष एक काळजी घ्यायची की आपला गूळ खूप जास्त शिजायला नको, जेणेकरून लाडू कडक होतील. तो एक वेळी कमी शिजला तर तो चालतो, कारण की त्याला आपण छान नंतर व्यवस्थित परत एकदा परतवून आणि थोडं शिजवून आपण त्याचे लाडू वळू शकतो. पण गूळ आधीच जर खूप जास्त शिजला तर लाडू खूप जास्त कडक होतात किंवा ते जास्त वेळ टिकत नाही, त्यांना लाडू बनवता येत नाही, लाडूसारखा त्याचा आकार येत नाही. त्याच्यामुळे एक ती काळजी घ्यायची की आपला गूळ खूप जास्त शिजायला नको किंवा खूप जास्त कच्चाही राहायला नको.